हवामान प्रकरण चार यामध्ये आपल्याला आकृती एक पॉईंट एक आणि चार पॉईंट दोन चे निरीक्षण करण्यासाठी सांगितलेले आहे. ही वरची जी आकृती आहे ब्राझील वार्षिक सरासरी पर्जन्यमान आणि तापमान चार पॉईंट एक आहे आणि खालची आकृती चार पॉईंट दोन ही ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेची छेदरेषा आहे. तरी चार पॉईंट एक मध्ये बघूया आपण. चार पॉईंट एक मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, आपल्याला इथे अ, येणारे सूचीमध्ये बघा तापमान दिलेलं आहे. ह्या गुलाबी रेषा ज्या दिसत आहेत तुम्हाला अशा अठ्ठावीस, तेवीस, तर हे तापमानच्या रेषा आहेत. आणि नंतर हे जे बाण दाखवले आहेत तर हे वारे आहेत की जे पूर्वेकडून येत आहेत. आणि नंतर आपल्याला अ, इथं खाली अ, स्केल सूची पण दिली आहे आणि दिशादर्शक बाण दिलेला आहे. तसेच आपल्याला दोन वृत्त बघायला मिळतील ब्राझीलमध्ये. तो पहिला आहे मकर वृत्त, अ, तेवीस डिग्री तीस मिनिट दक्षिणला जो अ, अक्षवृत्त आहे त्याला आपण मकर वृत्त म्हणतो आणि शून्य डिग्रीला जो आहे त्याला आपण विषुववृत्त म्हणतो. अशा प्रकारे हा नकाशा आहे आणि अ, या नकाशाचं ऑब्झर्वेशन करून तुम्ही हे जे प्रश्न दिलेले आहेत ते सोडवू शकता किंवा त्याचे उत्तर सांगू शकता. आता कोणत्या भागात जास्त पाऊस पडतो, तर आपण सूचीमध्ये बघितलं तर जो गडद निळा आहे त्या, त्या ठिकाणी तीन हजार मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडतो. पाऊस हा मिलीमीटर मध्ये मोजतो आपण, बरोबर. नंतर ब्राझीलकडे कोणत्या, कोणकोणत्या दिशेने वारे येतात हे बघा, वरून येत आहेत आणि इकडून पण येत आहेत, म्हणजे पूर्वेकडून वारे येत आहेत. अशा प्रकारे आपण तुम्ही उत्तर देऊ शकता आणि अशा प्रकारे मॅप ऑब्झर्व करू शकता. याचं भौगोलिक स्पष्टीकरण तर आपल्याला पुढे दिलंच आहे, तर मॅपमध्ये बेसिक एवढ्या गोष्टी तुम्हाला काय आहेत त्या समजल्या पाहिजे. त्यानंतर आकृती क्रमांक चार पॉईंट दोन ब्राझीलच्या प्राकृतिक रचनेची छेदरेषा. आता तुम्ही जर बघितलं तर एक, अ, छेद घेतलेला आहे ब्राझील या देशाचा पूर्ण. त्याच्या हा तुम्हाला इकडे, अ, गियाना उच्चभूमी दिसते, नंतर अमेझॉन खोरे आहे, नंतर पॅराग्वे पॅराना खोरे आहे, ब्राझीलची उच्चभूमी आहे आणि किनारी प्रदेश आहे, तसेच अजस्त्र कडा आहे. तर याचा एक रचनेचा छेदरेषा घेतलेली आहे. आता पर्जन्य दिले आहे, पर्जन्य आपल्या ह्या निळ्या रेषेने म्हणजेच पाऊस आपल्याला निळ्या रेषेने दिसतो. तसेच उंची दिलेली आहे आपल्याला किती मीटरमध्ये, पाचशे मीटर, एक हजार मीटर, दोन हजार मीटर. तसेच पर्जन्य दिलंय चारशे मिलीमीटर, आठशे मिलीमीटर, बाराशे मिलीमीटर आणि सोळाशे मिलीमीटर, तसेच दोन हजार मिलीमीटर. आता सर्वात जास्त जर पर्जन्य बघितलं आपण तर ते अमेझॉन नदीच्या खोऱ्यामध्ये पडतं, दोन हजार मिलीमीटर. आणि सगळ्यात कमी जे आहे तर ते, ते कमी तुम्ही इथं ऑब्झर्व करणार, ब्राझीलच्या उच्चभूमीला सहाशे मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. तर अशा प्रकारे तुम्ही हा नकाशा वाचू शकता आणि यावर पण प्रश्न आहेत तर त्याचे उत्तर तुम्ही देऊ शकता. यानंतर आपण भौगोलिक स्पष्टीकरण पाहू ब्राझील या देशाचं. आता इथं तुम्हाला या नकाशामध्ये एक तीन स्थळं दिलेले आहेत.
एक रिओ दी जानेरो दिलं आहे, ते इथं आहे. पोर्तो अलेग्रे दिले आहे आणि वरती जे दोन आहेत ते एक बेलेम आहे आणि एक मेनास आहे. तर त्यांचं पर्जन्य मिलीमीटर मध्ये दिलेलं आहे आणि तापमान डिग्री सेल्सिअस मध्ये दिलेलं आहे. कोणत्या कोणत्या महिन्यामध्ये किती असतं. जर आपण रिओ दी जानेरोचं बघितलं तर इथं आपल्याला दोन गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत, जी गुलाबी रेषा दिलेली आहे आणि निळी रेषा दिलेली आहे. निळी रेषा म्हणजे काय? कमाल तापमान, म्हणजे जास्तीत जास्त किती तापमान असू शकतं आणि किमान तापमान म्हणजे कमीत कमी किती असू शकतं. आता बघा, जुलै महिन्यामध्ये कमीत कमीत कमी तापमान किती असतं? एक एक इथं जर बघितलं आपण तर सतरा सतरा असेल आणि त्या जुलै महिन्यामध्येच आपल्याला किती दिसेल इथं? पंचवीस डिग्री, म्हणजे कमीत कमी सतरा असू शकतं आणि जास्तीत जास्त पंचवीस असू शकतं. आणि जर आपण फेब्रुवारी महिन्याचा विचार केला तर फेब्रुवारीमध्ये कमीत कमी किती असू शकतं? एक चोवीस डिग्री सेल्सिअस आणि जास्तीत जास्त किती असू शकतं? एक तीस डिग्री सेल्सिअस. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्येच रिओ दी जानेरोमध्ये जास्तीत जास्त तापमान असू शकतं. तसेच पर्जन्यमान पण दिलेलं आहे इथं बाजूला, मिलीमीटर मध्ये किती किती पडतो तर पर्जन्यमान इथे दिलं आहे. ओके, आणि तापमान पण दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हा जो नकाशा आहे तो तुम्ही रीड करू शकता आणि त्याच्यावरून काही प्रश्नांची उत्तरे देऊ शकता. त्याच्यानंतर आता बघा खाली प्रश्न दिलेले आहेत, चारही शहरातील तापमान कोणत्या महिन्यात सर्वात जास्त असते? तर ते फेब्रुवारी महिन्यामध्ये असते. तुम्ही नकाशा बघितला तर तुम्हाला लक्षात येईल. तर अशा प्रकारे प्रश्नांची तुम्ही उत्तरे देऊ शकता. त्यानंतर ब्राझीलचं जे भौगोलिक स्पष्टीकरण आहे ते बघू. ब्राझील ब्राझीलचा अक्षवृत्तीय विस्तार जास्त असल्यामुळे हवामानात विविधता आढळते. जसे विषुववृत्ताजवळ उष्ण, विषुववृत्त तुम्हाला दाखवलंय, तर मकरवृत्ताच्या दक्षिणेस समशीतोष्ण हवामान आढळते. तापमानाच्या संदर्भात ब्राझीलचा उत्तरेकडील प्रदेश उष्ण आहे. उत्तरेकडचा म्हणजे अमेझॉन नदीचा खोरा, तर दक्षिणेकडच्या प्रदेशाचे तापमान तुलनेने कमी आहे. यात ऋतूनुसार विविधता आढळते. ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ तापमान फारसा फरक पडत नाही. या प्रदेशात वाऱ्याचे ऊर्ध्व दिशेने वहन होते. तसेच व्यापारी वाऱ्याचे एकत्रितपणे पट्टा या भागात सीन असल्यामुळे आवर्त निर्माण होत नाही, म्हणूनच ब्राझीलच्या किनारी भागात वादळे फार क्वचित आढळतात. तर हे आपल्याला शास्त्रीय कारणे द्या म्हणून येतं. खाली बघूया आपण, या देशात बहुतांश भाग उष्ण कटिबंधात येतो. कशामध्ये येतो? उष्ण कटिबंधामध्ये. देशाच्या उत्तरेकडील भागातून विषुववृत्त जाते. तर तुम्हाला नकाशामध्ये दिसेल विषुववृत्त. या भागात हवेचे तापमान जास्त असते. अमेझॉनच्या खोऱ्यात सरासरी तापमान पंचवीस डिग्री सेल्सिअस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस असते व उच्च भूमीच्या प्रदेशात हवामान थंड असते. गियाना उच्चभूमी आणि ब्राझीलची उच्चभूमी. आता समुद्रामुळे किनारपट्टी प्रदेशात हवामान सौम्य व आर्द्र असते.
आर्द्र म्हणजे ह्युमिडिटी जास्त असते, त्यात आर्द्रता जास्त असते. अमेझॉनच्या खोऱ्यात सुमारे दोन हजार मिलीमीटर एवढा पाऊस पडतो, तर आग्नेय किनारपट्टीवर एक हजार ते बाराशे एक हजार ते बाराशे मिलीमीटर पर्यंत पाऊस पडतो. तर अशा प्रकारे भौगोलिक स्पष्टीकरण दिलेलं आहे ब्राझीलच्या हवामानाचं तसेच पर्जन्यमानाचं. यानंतर आपल्याला भारत या देशाबद्दल बघायचं आहे. आता भारताचा हे जे पर्जन्याचा नकाशा आहे त्याच्यामध्ये पण सेम तुम्हाला दिले आहे तापमान अंश सेल्सिअस मध्ये, मान्सून आगमनाचे वारे. आता हे बघा, हे तुम्हाला जे दिसत आहेत हे बघा, नैऋत्य मोसमी वारे म्हणतो आपण त्याला, नैऋत्य मोसमी वारे दिसत आहेत. हा, तर हेच काय घेतात आपल्याला जून महिन्यामध्ये पाऊस घेऊन येतात. भारत वार्षिक सरासरी पर्जन्यमान आणि तापमान अशा प्रकारे तुम्ही हा जो भारताचा नकाशा आहे तो वाचू शकता. इथं गुलाबी कलर मध्ये तुम्हाला तापमानाच्या रेषा दिल्या आहेत, त्याच्यावरून तुम्हाला तापमान कुठं किती आहे ते कळू शकतं. आता तसेच जास्त पाऊस कुठे पडतो भारतामध्ये, हे जे तुम्हाला मौसिनराम आणि चेरापुंजी आहे इथं भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. त्यानंतर बघा तुम्हाला काही प्रश्न दिले आहेत, ही प्रश्न तुम्ही सोडवू शकता. यानंतर बघा आपल्याला खाली आपण आकृती चार पॉईंट पाच वार्षिक सरासरी तापमान व पर्जन्यमानाचा आलेख दिला आहे. तर यामध्ये मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि दिल्ली चार शहरं दिली आहेत. जसं ब्राझीलच्या ब्राझीलच्या काही स्थानांचं दिलेलं आहे तसंच इथं पण स्थानांचं दिलेलं आहे. त्यानुसार तुम्ही कमाल तापमान किती आहे म्हणजे जास्तीत जास्त किती तापमान आहे, किमान किती, किमान म्हणजे कमीत कमी किती आहे याचं उत्तर तुम्ही सांगू शकता. तसेच इथं हा जो नकाशा आहे ह्या नकाशामध्ये ती स्थानं कुठं आहेत हे तुम्हाला दाखवलेलं आहे. ओके, तर यावरून तुम्ही प्रश्नांची उत्तरं देऊ शकता. जर तुम्हाला प्रश्नांचं उत्तर एखाद्या येत नसेल तर तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेल किंवा नवीन व्हिडिओ बनवेल. आता आपण भौगोलिक स्पष्टीकरण बघू भारताच्या नकाशाचे. तर यामध्ये बघा भारताचे हवामान मान्सून प्रकारात मोडते, म्हणजे सीझनल आहे, ऋतू आहेत. यामध्ये देशाच्या मध्यातून गेलेल्या कर्कवृत्तापर्यंत सूर्य सूर्यकिरणे लंबरूप पडतात. लंबरूप म्हणजे परपेंडिक्युलर नाईन्टी डिग्री मध्ये पडतात. त्यामुळे या प्रदेशात सरासरी वार्षिक तापमान अधिक असते. तसेच दक्षिणेकडे वाढत जाते. हिवाळ्यात जम्मू काश्मीर आणि हिमालयन पर्वतीय क्षेत्रातील काही भाग मायनस चाळीस डिग्री पेक्षाही खाली येते. हवामानातील वैविध्य आणि प्रामुख्याने अक्षवृत्तीय स्थान व समुद्र सपाटीपासूनची उंची यामुळे निर्माण झालेले आहे. हिंदी महासागर व हिमालय पर्वताचा भारतीय हवामान व मान्सून निर्मितीवर मोठा प्रभाव पडतो. हिमालयामुळे उत्तरेकडे येणारे चायनाकडून येणारे आहेत, अफगाणिस्तानकडून जे येणारे थंड वारे आहेत ते काय केले जातात, अडवले जातात. त्याचप्रमाणे नैऋत्य व मोसमी वारे हिमा हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांपासून परत फिरतात, म्हणजे रिटर्न फिरतात. पंजाबचा मैदानी प्रदेश व राजस्थानचा थर वाळवंट वाळवंटात उष्ण हवामानामुळे उन्हाळ्याच्या सुरुवातीला कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. त्यामुळे हिंदी हिंदी महासागरातील जास्त दाबाच्या पट्ट्याकडून भारताच्या मुख्य भूमीकडे वारे वाहू लागतात. या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे भारतात पाऊस पडतो. हा पाऊस पश्चिम व पूर्व घाटाच्या अडथळ्यामुळे किनारी भागात जास्त प्रमाणात पडतो, कारण उंची जास्त आहे पश्चिम आणि पूर्व घाटाची, त्यामुळे जे मोसमी वारे आहेत ते काय होतात, अडतात आणि तिथं ओरोग्राफिक रेन पडतो. परंतु घाटाच्या वातविन्मुख प्रदेशात हा पाऊस कमी पडतो. हे वारे अरवली पर्वतरांगांना समांतर वाहतात, त्यामुळे गुजरात, राजस्थान या भागातही पाऊस कमी पडतो. हे वारे पुढे हिमालयाकडे जाऊ लागतात, त्याच्या बाष्पधारणाची शक्ती वाढते. हिमालयाच्या नैसर्गिक तटबंदीमुळे पुन्हा प्रतिरोध पाऊस पडतो. प्रतिरोध म्हणजे जे मोसमी वारे आहेत त्यांना अडवून तिथं पाऊस पडतो. हिमालयाच्या रांगापासून हे वारे परत फिरतात व त्यांचा परतीचा प्रवास सुरू होतो. ईशान्येकडे ते वारे हिंदी महासागराकडे परततात. द्वीपकल्पाचा काही भागात पुन्हा पर्जन्य आणतात, म्हणजे जे रिट्रीटिंग मान्सून म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, तर ते परत अं, द्वीपकल्पीय भागात काय करतात, वा पर्जन्य म्हणजे पाऊस घेऊन येतात. या मान्सून परतीचा काळ असतो. भारताचे एकूणच हवामान वर्षभर उष्ण असते, महत्वाचं आहे. कर्कवृत्त हे भारताच्या साधारणपणे मध्य भागातून जात असल्याने भारताला उष्ण कटिबंधीय प्रदेशात गणले जाते. कोणता? उष्ण कटिबंधीय प्रदेशात गणले जाते. अनियमित पाऊस, अनियमित पाऊस, दुष्काळ, चक्रीवादळे, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तींचा सामना या देशाला बरेचसा करावा लागतो. भारतीय हवामानशास्त्र विभागाने भारतात चार ऋतू मानले आहेत. उन्हाळा, पावसाळा, मान्सून परतीचा काळ आणि हिवाळा, अशा प्रकारे चार काळ मांडलेले आहेत. हवामानशास्त्र म्हणजे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया आपण त्याला म्हणतो. ओके, अशा प्रकारे भारताच्या हवामान नकाशाचे भौगोलिक स्पष्टीकरण आहे आणि भारतात हवामान कसं असतं वर्षभर याचं स्पष्टीकरण आहे. जसे आपल्याला फोटो दिलेत काही, अवर्षण, कोरडी जमीन, विहीर पाणी पुरवठ्याचे एक साधन भारत, नंतर अवर्षण चतुष्कोन ब्राझीलचा नकाशा दिलेला आहे, भात लागवड, हिमवर्षा आणि ब्रा पाऊस ब्राझील अशा प्रकारे दिले. इथं माहिती आहे का तुम्हाला विचारलंय, माहिती आहे का? मध्ये कारगिल शहरात हिवाळ्यात तापमान मायनस अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस इतके असते. मेघालयामध्ये मौसिनराम तसेच चेरापुंजी येथे भारतातील सर्वात जास्त पाऊस पडतो, तसेच जगातील पण सर्वात जास्त पाऊस पडतो. अशा प्रकारे माहिती दिली आहे, तुम्ही वाचून घ्या, एमसीक्यू ला येतात. ओके, तर अशा प्रकारे हा चॅप्टर आहे. या चॅप्टर मध्ये तुम्हाला जे प्रश्न दिलेले आहेत तर यातील काही प्रश्न आहेत ते डायरेक्टली बोर्डवर पण विचारले आहेत. की जसे की भारतामध्ये वारंवार उष्णकटिबंधीय वादळे होतात, चुकी बरोबर लिहा. आता ब्राझील देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तसेच ब्राझील देशातील उच्चभूमीच्या ईशान्य भागात कमी पाऊस पडतो. ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षा होत नाही, हे पण कारण एकदा विचारलेलं आहे. तसेच भारतात अभिसरण प्रकारचा पाऊस कमी प्रमाणात पडतो, आपण त्याला ओरोग्राफिक रेन म्हणतो. आणि नंतर आहे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात, मी तुम्हाला दाख तिथं ओळ वाचताना दाखवलं होतं. ओके, तसेच भारत ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे भारतात पाऊस पडतो हे पण सांगितलंय. त्यानंतर खाली आहे एक प्रश्न नेहमी विचारला जातो तो म्हणजे ब्राझीलच्या हवामानावर परिणाम करणारे घटक लिहा. तसेच ब्राझील, भारत आणि ब्राझील या देशांमधील हवामानाची तुलना करा. हे जे दोन प्रश्न आहेत खूप वेळा बोर्ड एक्झाम मध्ये विचारलेले आहेत, तर तुम्ही प्रिपेअर करा. आणि जर तुम्हाला या धड्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा मला मेसेज करू शकता, माझा नंबर दिलेला आहे. तसेच भूगोल, सायन्स आणि बायोलॉजीच्या रिलेटेड व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये नैसर्गिक वनस्पती व प्राणी हा पाचवा प्रकरण बघणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.